200 रुपयांची वसुली, युवकाने लावले पंचायतला कुलूप. ग्रामपंचायत कडोळी, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण नावाची योजना काढली आणि त्या योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी लोकांना ग्रामपंचायतीच्या रहिवाशी प्रमाणपत्राची आवश्यकता आहे आणि त्याच रहिवाशी दाखल्याच्या नावाखाली ग्रामपंचायत घरपट्टीच्या नावावर 200 रुपयांची वसुली करत आहे. ही बाब लक्षात येताच गावातील युवक संतोष माहोरकर आणि विगेश देवकर यांनी याबाबत जाब विचारला. त्यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या अधिकाऱ्याने मला ग्रामसेवक आणि सरपंच यांनी पैसे घेण्याचे सांगितले असे त्यांनी उत्तर दिले. त्यांना हे उत्तर लेखी मागितले तर त्यांनी लेखी देण्याचे नकार दिला. ऐन पेरणी पाण्याच्या दिवसांमध्ये मजुरांकडून एका प्रमाणपत्रासाठी 200 रुपये वसुली केली जात आहे. ही गरीब शेतकऱ्यांची लूट असून ही थांबली पाहिजे. या हेतूने युवकांनी ग्रामपंचायतला कुलूप लावले.